Hello friends, good morning, welcome back. क्रिसमसच्या सुट्ट्या चालू आहेत म्हणून थोडं निवांत उठणं चालतंय. 7:45 वाजलेत, मी उठली, ब्रश वगैरे झाला आहे. आता घरातले बाकीची कामं स्टार्ट करते. लिलेशी आता उठतील कारण त्यांचं ऑफिसचं लॉगिंग सुरू होईल. विवेन झोपला आहे, कार्तिक आता जस्ट आंघोळीला गेलेला आहे. आणि आता मी सर्वात पहिले घराला झाडू मारते आणि मस्त चहा ठेवते, चहा बनवते आणि मग चहा पिते.
विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री.
हे फ्रेंड्स, 10 वाजलेले आहेत आणि मी व्हिडिओ एडिट केलेला आहे. एक 5 मिनिटात मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. काल असं काही स्पेशल नव्हतं, कालचा दिवस थोडासा बोरिंगच होता. आज आहे दत्तजयंती आणि मी माझी कामं करून पटकन दत्त मंदिरात जाणार आहे. तर आमच्या इथलं दत्त मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते. तर पहिले व्हिडिओ अपलोड करते, अपलोड करून झाल्याच्यानंतर मग माझी कामं करते आणि मग मी जाते रेडी होऊन दत्त मंदिरामध्ये. तुम्ही व्हिडिओला भरपूर प्रेम द्या, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कमेंट्स करत जा, काही सजेशन्स असतील तर तेही सांगत जा. तर व्हिडिओ नक्की बघा. फ्रेंड्स, तुम्ही बघितलं असेल की लिलेश 2-3 दिवसापूर्वी नारळ फोडत होते, जे आमच्या वास्तुपूजेमध्ये आम्हाला आलेले होते ओटी भरण्यामध्ये. तर त्यांनी ते नारळ फोडून ठेवले होते आणि आता मी त्या नारळाची चटणी करणार आहे डोस्यासोबत खायला किंवा मग इडलीसोबत खायला. आता बघू मुलं काय म्हणतात, डोसे बनवायचे आहेत की इडली बनवायची आहे. तर चटणीची तयारी करून ठेवते पहिले आणि मग नंतर त्यांना विचारू इडली किंवा डोसा बनवते. तर आपला व्हिडिओ आलेला आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मी बनवते आहे इडली आणि सांबर चटणी. हे फ्रेंड्स, माझं आहे ना खोबरं वाटून झालेलं आहे, लाईट गेली होती मध्ये, त्याच्यामुळे थोडा लेट झाला. आणि आता मी सर्व जेवढं पण नारळ फोडून ठेवलं ते तेवढ्या सर्व नारळाची चटणी करून घेतलेली आहे. म्हणजे मुलांना 2-3 दिवस जाईल, त्यांना चटणी आवडते, कधी पराठ्यासोबत, कधी डोस्यासोबत, कधी इडलीसोबत असं ते खाऊ शकतात. म्हणून मी तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे मोहरी, त्यानंतर जिरं, त्यानंतर मी क्रश करून ठेवलाय लसूण. आता यात मी घालणार आहे लाल तिखट, हळद, सांबार पावडर टाकणार आहे मी. मिक्स करून घेते चांगलं व्यवस्थित. आता इथं मी डाळ शिजवून घेतली आहे, तुरीची डाळ आणि थोडी मुगाची डाळ पण टाकली आहे घट्टसर होण्यासाठी. आणि टमाटे मी यातच शिजवून घेतलेले आहेत. कधी कधी मी यामध्ये हिरवी मिरची टाकूनही शिजवते, पण आज मी फक्त टमाटे आणि थोडंसं मीठ टाकले. आणि आता ह्या फोडणीमध्ये मी याला शिजवलेल्या डाळीला घालते. आता मी यात घालणार आहे कोथिंबीर, कापून घेणार आहे. बऱ्याच वेळा मी फोडणीतच घालते. चवीनुसार मीठ घालणार आहे. पहिले मीठ घातले त्या अंदाजाप्रमाणे मी आता मीठ घालते. आम्ही शिर्डीला गेलो त्या विवेंना आईस्क्रीम घेतलं होतं, तर मला खूप आवडलं होतं हे, म्हणून मी घेऊन आले. आणि त्याच्यामध्ये मी ठेवले जाळ मीठ. माझ्याकडे आता चिंच अवेलेबल नाही आहे, म्हणून मी लिंबूचा रस टाकणार आहे. चिंच असेल की मी चिंच घालते. आता यात मी घालणार आहे गूळ. मी गूळ किसून घेते, म्हणजे पटकन याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आणि लास्टला मी घालणार आहे हिंग. त्याला छान मिक्स करून घेऊया. बघा, खूप पातळही नाही केले मी, खूप घट्टही नाही केले. याला जरा एक 5 मिनिटं उकडू देते आणि लगेच गॅस बंद करेल. तोपर्यंत मी एका साईडला आता इडल्या लावायला घेते. कसं झालंय माझं सांबार मला कमेंट्समध्ये सांगाल. हे फ्रेंड्स, माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी चालली पार्लरमध्ये. मंदिरामध्ये मी झालं तर संध्याकाळी जाईल, आत्ता नाही जाणार. आत्ता मला काम आहे आणि लिलेश त्यांचंही ऑफिस सुरू आहे. आज तर खूप मोठा पोपट झाला आहे माझ्यासोबत. जस्ट पार्लरमध्ये आली, एक कस्टमर केलं आणि तेवढ्यात माझ्या फ्रेंडचा फोन आला आहे की आम्ही घरी येतोय. वास्तुपूजेच्या दिवशी त्या आलेल्या नव्हत्या, म्हणून त्या आता घर बघण्यासाठी येत आहेत. मग आता मला लगेच जावं लागेल. फक्त अर्धा तास झाले मी आली आहे, अर्धा तासात रिटर्न घरी जाते आहे. आता परत तुम्हाला भेटते घरी. जस्ट dailyvlog चालू केलं आहे आणि तेवढा अजून कॉन्फिडन्स नाही आहे की मी दुसऱ्यांसोबत तेवढं व्हिडिओ काढू शकते किंवा मी बाहेर कुठे जाते तेव्हा लाईव्ह बोलू शकते. तर तेवढा अजून कॉन्फिडन्स नाही आला आहे. तेवढा कॉन्फिडन्स जेव्हा येईल तेव्हा मी अजून थोडेसे डीपमध्ये व्हिडिओ घेत जाईल. तर मी बघते, मला पॉसिबल होत असेल तर ते आल्याच्या नंतर मी थोडा का असे ना एक शॉर्ट घेते आणि तुम्हाला दाखवते की माझ्या कोणत्या मैत्रिणी येतात. ॲक्च्युली त्या माझ्या, मी पहिले राहत होते तेव्हा शेजारी होत्या आणि माझ्या खूप चांगल्या शेजारी होत्या. म्हणजे ते जेव्हा माझ्या शेजारी होते तेव्हा मला माझ्या मुलांचं अजिबात टेन्शन नव्हतं. मुलं लहान होते तरी मी घरी बिंदास सोडून पार्लरमध्ये यायची. दोघं मुलं घरात असायचे आणि ते लक्ष द्यायच्या. इतक्या त्या छान होत्या. तर आता मी जाते पार्लरमध्ये, अर्धा तासासाठी आली, तर आता बघते की रिटर्न किती वाजता यायला जमते, नाहीतर मग 6 वाजेला जमलं तर 6 वाजेला येईल. बरं झालं नाही तर मग तिथे राहिली असती.
हा ना, तुमची लेक लय मला म्हणायची, आम्ही म्हणायची घेऊन जातील असं. मला जर नाही देणार मी वापस. काय आपलं तिकडचं.
स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या राजनीतिक विविध जाती आणि पाती.
विठोबा रखुमाई. एक कार्याने धर्म करे असावा तो धर्म. ज्ञान कसा जपानकडून शिकावं, धूर्तपणा कसा अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा कसा इंग्लंडकडून. माझी जाऊने. माझी जाऊने दिया हमे सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमे सुंदर शिवाजी राजा. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा रे ना, पूर्ण समाज म्हणत होता जनता राजा, सर्व जाती धर्म केला गाजावाजा. माझी जाऊने जिजाऊने, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने, जिजाऊने सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने, जिजाऊने सुंदर शिवाजी राजा. छत्रपती कुणी घडवलेत? जिजाऊ मातेने. तुम्ही जिजाऊचं स्वरूप आहात. मुलांवर चांगले संस्कार घडवा आणि तरुण पिढी कार्यक्रमाला भरपूर आहे. आज महाराज तरुण, गायक तरुण, वादक तरुण, कार्यकर्ते बी तरुणच आहेत सगळे. तरणा भाग्यवंत नटी हरी कीर्तनात. परमार्थ तरुणपणात केला पाहिजे. परवा एक म्हातारा भेटलं, त्याचा अख्खं दात पडलं होतं आणि तो म्हणला तर मला माळ घालायची. म्हणजे दात पडले तुला तिकाला चावा ना हिकाला भात खायचाय काय? निघ. अरे गायला थोड्यासाठी येड्यावानी करतो. असाच पवित्र राहा शेवटपर्यंत तू. आता सुकलेली फुलं देवाला आवडतील का? टवटवीत फुलं म्हणजे तरुण मुले आहेत. परमार्थ तरुण.
तर आम्ही दत्त मंदिरात जाऊन आलेलो आहो. तिथं खूप गर्दी होती, खूप छान कीर्तन चालू होतं. कीर्तनकार, काय नाव होतं कीर्तनकारांचं?
माऊली पठाडे.
माऊली पठाडे नाव होतं त्यांचं. आणि खरंच खूप छान कीर्तन करत होते. आम्ही थोडं उशिरा पोहोचलो, त्यांचं कीर्तन ऑलमोस्ट संपत आलेलं होतं. गर्दी तर अफाट गर्दी होती मंदिरामध्ये. तर आता मी बनवणार आहे स्वयंपाक आणि स्वयंपाकात आज मी बनवणार आहे ओल्या हळदीची भाजी. तुम्ही माझ्या 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ बघितला असेल भीमथडी जत्रेचा, तर तिथून मी ओली हळद आणली होती, त्याची मी आज भाजी बनवणार आहे. आणि मी आत्ता त्याला किसून घेतलंय. तुम्ही हात बघू शकतात माझे किती पिवळे झालेत किसल्यानंतर. तर आता मी याची भाजी बनवणार आहे. याची रेसिपीसुद्धा तुमच्यासाठी मी अपलोड करणार आहे, तर रेसिपीचा व्हिडिओ पण बघाल आणि त्यालाही भरपूर प्रेम द्याल. ही ओल्या हळदीची भाजी रेडी आहे. तर फ्रेंड्स, माझा स्वयंपाक बनवून झालेला आहे. आम्ही आता बसलोय जेवायला. मी बनवली आहे हळदीची भाजी, पोळी आणि हा भात होता, त्याला मी फोडणी दिली आहे. तर आमचं जेवण रेडी आहे. तर या तुम्ही पण जेवण करायला. हे फ्रेंड्स, 11:45 झालेत आणि माझे सर्व कामं झाले, जेवण वगैरे सर्व झाले. हळदीची भाजी खूप टेस्टी झालेली होती, खूप छान झाली. तुम्हाला आवडली?
हो, खूप मस्त.
फर्स्ट टाइम खाल्ली ना?
First time.
कशी होती?
Tasty, yummy, Unique.
yummy.
तर चला आता झोप लागली.
तर रेसिपी बघा फ्रेंड्स, मी त्याची रेसिपीचा पण व्हिडिओ टाकेल, तर तोही बघा. आणि आता वाजलेत 11:45. सकाळी लवकर उठायचं आहे कारण आम्हाला एक काम आहे, म्हणून आम्ही सकाळी लवकर उठणार आहे. लिलेश तर 5 वाजेलाच उठणार आहेत. तर आता आम्ही झोपतो, तुम्हीही झोपा. Good night, take care. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.